दुधगाव तालुका मिरज येथे एक तरुणावर कुऱ्हाडीने वार केल्याची घटना मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी रात्री 7:45 वाजता घडले. त्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शुभम बाबासाहेब मुळे वय 24 राहणार दुधगाव असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसांनी हल्लेखोर अनिल राजेंद्र केपाडे वय 25 राहणार दुधगाव याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला असून त्यास ताब्यात घेतले. त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आले. शुभम हा ट्रॅक्टर चालक होता. तो गावातील शेतीची कामं करत असे. हल्लेखोर अनिल हा मजुरी करतो. 2018मध्ये दोघात काही कारणावरून वाद झाला होता. तेव्हापासून दोघात धुसफूस सुरू होती. मंगळवारी रात्री 7:45च्या सुमारास शुभम दुधगाव बसस्थानक चौकात थांबला होता. हल्लेखोर अनिल हा दुचाकीवर तेथे आला. त्याने कुऱ्हाडीने शुभमवर हल्ला केला. पाठ, कंबर, हातावर सपासप वार केले. तेथेच शुभम रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी 21 ऑगस्ट रोजी सकाळी शुभमचा मृत्यू झालाय. या प्रकरणी प्रवीण रावसाहेब कोले वय 38 राहणार दुधगाव यांनी फिर्याद दाखल केली असून अनिल केपाडे याच्यावर 21 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता गुन्हा दाखल केलाय. अनिलच्या शोधासाठी पथकेही रवाना झाली होती. त्याला कुंभोज तालुका हातकणंगले येथून 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता अटक करण्यात आली. पूर्ववैमनस्यातून खून केल्याची कबुली त्याने दिले. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.